नमस्कार, मी विजय शिरसाट पाटील, भटकंती या ओनली मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज मी तुम्हाला महाराष्ट्र राज्यातल्या पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यापासून एकवीस किलोमीटर अंतरावर असलेले रांजणगावच्या महागणपती दर्शनासाठी आज आपण जाणार आहोत. रांजणगावचे महागणपती मंदिर हे पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे, साईबाबा शिर्डीपासून दीडशे किलोमीटर अंतरावर आहे आणि शिरूरपासून एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. असे या महागणपतीचे दर्शन आज आपण घेणार आहोत. अष्टविनायकामध्ये हे चौथ्या नंबरचे महागणपतीचे मंदिर आहे. तर चला आता आपण महागणपतीचे दर्शन घेऊया. ह्या तवेरा गाडीने श्री क्षेत्र अष्टविनायकाचे दर्शन आपण घेणार आहोत. तर चला. नाही ना ते भारी भारी. ह्या वेळेत अष्टविनायक ट्रिपला माझ्याबरोबर आमचे पाहुणे लक्ष्मण भाऊ कोल्हे हे पण संघ येणार आहे. तर आज आपण अष्टविनायक दर्शन करणार आहोत. तर चला. आता आपण कोलारमध्ये आलेलो आहोत. प्रवासामध्ये आम्ही चहाचा आस्वाद पण घेत चाललेलो आहोत. आता आम्ही राहता येथून निघलेलो असून नगर मार्गे अष्टविनायक दर्शन करणार आहोत. आम्ही एका ठिकाणी थांबून घरगुती जेवणाचा आस्वाद मनसोक्त घेतला आणि मग पुढील प्रवास सुरू केला. खूपच छान निसर्ग सौंदर्य, एकच नंबर. आता आम्ही रांजणगावच्या महागणपती मंदिराजवळ आलेलो असून रूम घेऊन आमच्या बॅगा वगैरे रूममध्ये ठेवून मग मंदिराकडे जाणार. मंदिराजवळ रूम पण खूप छान मिळाली.
आता आम्ही रांजणगावच्या महागणपती मंदिराकडे चाललेलो आहोत. तुम्ही पण आमच्याबरोबर चला आणि दर्शनाचा लाभ घ्या. येथून आपण महागणपती मंदिराकडे जाणार आहोत. दोन्ही साईडला गणपती बाप्पाची बसवल्यानंतर आपण सजावट करतो, ते सजावटाचे सामान दोन्ही साईडना मोठे मोठे शॉप आहेत. आपल्याला शोच्या वस्तू घ्यायच्या असेल तर आपण येथे घेऊ शकतो. छान असे खूपच सुंदर सर्व प्रकारच्या वस्तू येथे मिळतात. समोर दिसते ते मंदिराकडे जाण्याचा रस्ता. येथून आपण महागणपती मंदिराकडे जाणार आहोत. तर चला तुम्ही पण दर्शन घ्या. मंदिरामध्ये आत प्रवेश केल्यानंतर खूपच शांतता आणि प्रसन्न वाटले. स्वच्छता पण खूप छान आहे. गणपती बाप्पा मोरया. हा आहे वर जाण्याचा रस्ता आणि समोर दिसते ते स्टीलचे रिलिंग बसवण्यात आलेले आहेत भाविकांसाठी. संकष्टी चतुर्थीला आणि गणेश चतुर्थीला भाविकांची प्रचंड गर्दी असते. त्यावेळेस ह्या रिलिंगच्या ठिकाणी भाविक उभे राहून दर्शनाचा लाभ घेतात. आम्ही जेव्हा दर्शन रांगेला लागलो त्यावेळेस थोडी गर्दी होती. अशा पद्धतीने ही दर्शन रांग आहे. समोर दिसतो तो पुन्हा अहिल्यानगर हायवे. अष्टविनायक देवस्थान किंवा अन्य देवस्थानच्या ठिकाणी गेल्यानंतर दर्शनची सुविधा पण छान करण्यात आलेली असते. भाविकांचे दर्शन पण सुरळीत होते. दर्शन रांगेमध्ये ठिकठिकाणी महत्त्वाचे बोर्ड लावण्यात आलेले असतात, त्याचे पालन भाविकांनी केले पाहिजे. छान अशी दर्शन रांग भाविकांसाठी करण्यात आलेली आहे. आता आम्ही मंदिराच्या जवळजवळ आलेलो आहोत. समोर दिसत आहे ते महागणपती बाप्पाचे सुंदर मंदिर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंदिराच्या समोरील सभा मंडप पण कौलारू आहे, आकर्षक वाटतो. तसेच मंदिराच्या उजव्या साईडला आणि डाव्या साईडला दगडामध्ये छान असे भाविकांना बसण्यासाठी बनवण्यात आलेले आहेत. खूपच छान आणि खूपच सुपेरियर अशी कलाकुसर पण करण्यात आलेली आहे. आता आम्ही मंदिराच्या समोरील सभा मंडपात आलेलो आहोत.
तसेच मंदिराचा परिसर पण खूपच रमणीय, स्वच्छ, सुंदर आहे. मंदिराच्या समोरील सभा मंडप हा छान असा लाकडाला कलाकुसर करून बनवण्यात आलेले आहे. सागवानी लाकडं असल्यामुळे खूपच छान वाटते आणि खाली फरशी पण छान बसवण्यात आलेली आहे. समोर दिसते ते महागणपती बाप्पाचे खूपच सुंदर मंदिर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आतमध्ये व्हिडिओ शूटिंगला परवानगी नसल्यामुळे व्हिडिओ शूटिंग करू शकलो नाही.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची. नुरवी पूर्वी प्रेम.
सर्वांना एक विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन नक्की प्रेस करा. बेल बटन प्रेस केल्यानंतर तुम्हाला माझे नोटिफिकेशन मिळते आणि सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहावयास मिळतात. धन्यवाद. महागणपती बाप्पाचे दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या मागील साईडला महादेवाचे दर्शन होते. त्यानंतर मंदिराचा परिसर हा खूपच सुंदर आणि खूपच छान आहे. श्री विष्णू लक्ष्मी मंदिर तसेच सर्व मंदिर हे दगडामध्ये बनवण्यात आलेले आहेत. खूप छान पद्धतीने दगडाला आकार देऊन मंदिर तयार करण्यात आलेले आहेत. भाविक बाप्पाच्या दर्शनाला आल्यानंतर जास्वंदाची फुले, दुर्वा, पेढ्याचा प्रसाद मंदिरामध्ये गणपती बाप्पासाठी घेऊन जातात. मंदिराच्या उजव्या साईडला मागे भक्तांसाठी महाप्रसादाची सुविधा करण्यात आलेली आहे. महागणपती मंदिराच्या मागील साईडला अहिल्यादेवी होळकरच्या काळातील जुने बारव आहे. बारवला तिन्ही बाजूने दगडाची तटबंदी करण्यात आलेली असून वरून सेफ्टी जाळी टाकण्यात आलेली असून शेजारी महादेवाची छान पिंड, दगडाच्या छान अशा पायऱ्या ह्या बारवकडं आणि पिंडीकडे जातात खाली. हर हर महादेव. गुरुदेव दत्त. मंदिराच्या समोर गुरुदेव दत्ताचे छान छोटेसे मंदिर आणि छोटीशी दीपमाळ आहे. तसेच मंदिराचा जीर्णोद्धार केल्यामुळे मंदिर खूपच सुंदर आणि खूपच छान दिसते. आम्ही सर्वांनी मिळून गणपती बाप्पा दर्शन मनोभावे घेतले.
रात्रीच्या वेळेस काढलेल्या फोटोने गणपती बाप्पाचे मंदिर, त्यावरील विद्युत रोषणाई आपल्याला भुरळ पाडते. खूपच छान. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सो हा रांजणगावच्या श्री महागणपतीचा व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लवकरच पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे, नक्की सर्व व्हिडिओ पहा.
भरपूर पाणी हो.
ते काय मंदिर जवळ मग गर्दी आहे.
गावात टाकले त्याच्यामध्ये.
काय नाही एवढी. हे का हे मासे पकडायसाठी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.